नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज रविवारची सकाळ आहे आणि शिवच्या शाळेमध्ये नवीन उपक्रम राबवण्यात आला आहे. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक तरी झाड आपल्या अंगणामध्ये किंवा शेतामध्ये लावायचं आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतो ती स्टाफ क्वार्टर आहे आणि सातारमध्ये आमचं शेत वगैरे नाही आहे, त्यामुळे अंगणात जी जागा आहे त्यामध्ये आज आम्ही झाड लावणार आहोत. त्यासाठी आम्ही एक गुलाबाचं रोप आणि एक तुळशीचं रोप घेऊन आलो आहे नर्सरीमधून आणि या ठिकाणी आज आम्ही ती लागण करणार आहो लागण करणार आहोत. लहान मुलांना खरं तर झाडं लावायची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेनं हा एक उपक्रम राबवला आहे. त्यामध्ये आज आम्ही पहिलं झाड जे आहे ते शिवकडून तुळशीचं झाड आहे ते लावून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्याला एक खड्डा छानसा काढून दिला होता सरांनी आणि त्याच्यामध्ये तो स्वतः त्या झाडाचं रोपण जे आहे ते करायला लागला आहे. आणि मुलांना खरं तर झाडे लावण्याची आवड निर्माण व्हावी यासाठी असे उपक्रम शाळेनं राबवणं खूप कौतुकास्पद आहे. एक गुलाबाचं रोप आणि एक तुळशीचं रोप आम्ही या ठिकाणी आज त्याच्या हस्ते लावून घेतोय. या झाडांऐवजी आपण फळांची झाडं या ठिकाणी लावू शकलो असतो, परंतु जागेअभावी ती वाढणार नाहीत, त्यामुळे आम्ही दोन छोटीशी रोपंही नर्सरीतून आणून या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला आहे.